Hello everyone, मी भाग्यश्री. तयार आहात ना पेन्सिल आणि पेपर घेऊन? आज आपण हाताला कशा प्रकारे कंट्रोल करणार आहोत हे आपण शिकणार आहोत. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये फ्री हँड ड्रॉइंग कसं करायचं हे सांगितलं होतं, पेन्सिल कशी पकडायची सांगितलं होतं. त्याच्याच मदतीने आज आपण करणार आहात ना, ते चौकोनाच्या बाहेर जाता कामा नये त्यासाठी आपण वॉर्मअप करणार आहोत. अशा प्रकारे डार्क टू लाईट तुम्ही बघू शकता, इथे डार्क, मिडल आणि लाईट टोन देत आहे मी आता. प्रत्येक अँगलमध्ये तयार करा, प्रत्येक अँगलमध्ये लाईन ड्रॉ करायचा प्रयत्न करा. लाईट टोन, खालून वर लाईन्स ड्रॉ करा. थोड्या वेळानंतर वरून खाली लाईन ड्रॉ करण्याचा प्रयत्न करा. डार्क टोन तयार झालेला आहे. आता मिडल टोन, मिडल टोनही तयार झालेला आहे. Light tone, Light tone देत आहे. हे प्रत्येक अँगलमध्ये प्रॅक्टिस करा. याच्यानंतर आपण कालच बघितलं होतं. हात न हलवता किंवा पेपर न हलवता तशीच प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा. Light, middle, dark tone value वापरून बघा. पुन्हा डार्क, मिडल आणि लाईट. त्यानंतर ओव्हलची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. तुम्ही बघू शकता या प्रकारे. प्रत्येक अँगलनी ड्रॉ करण्याचा प्रयत्न करा.
याच्यानंतर ट्रायंगल्स, हाताला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करा. हे बॅलन्स होत राहील. याच्यानंतर एक सर्कल बनवायचा आहे, बाहेरून आतल्या अँगलमध्ये न्यायचा. टेक्निकली व्हायला पाहिजे. आतल्या बाजूपर्यंत न्या, आतून बाहेरच्या बाजूला डार्क. यामध्येच मी तुम्हाला शेड लाईट दाखवते. खूप छान ड्रॉइंग तयार होतं यामध्ये. ॲक्च्युली शेडिंगची टेक्निक आहे, गिगलिंगसुद्धा याला म्हणतात, गिगलिंग शेडिंगची पद्धत आहे ही एक. डार्क टू लाईट तुम्ही बघू शकता किती छान दिसतं ते. या ठिकाणी बघा डार्क, इथे थोडासा मिडल टोन झालेला आहे आणि लाईट टोन. हे पाहणार आहोत. हे सर्व हाताला हँडल व्हावं म्हणून आपण करत आहोत. याची प्रॅक्टिस पण तुम्हाला करायची आहे आज. हे आपण लाईन ड्रॉ करायला सांगितले किंवा काय तर सांगितलं तर आपण असं करतो, पण मी हेच लाईन्स शेड लाईटमध्ये करायला सांगितलं तर मग मी हे असं करते.
जेवढं सांगितलेलं आहे तेवढी प्रॅक्टिस करा. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण कशाप्रकारे लाईन्स ड्रॉ करायच्या आहेत बॉक्समध्ये, लाईन्स अँड माइंडला कंट्रोल करायचं आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये तुम्हाला खूप व्हरायटीज करणार आहे. लेक्चरमध्ये जेवढ्या व्हरायटीज असतील, जेवढे तुम्हाला टेक्निक्स शिकायला मिळतील, व्हरायटीज मिळतील तुम्हाला, तेवढे ड्रॉइंग तुमचं सुधारेल, तेवढं तुमचं ड्रॉइंग चांगलं होणार आहे. तर भेटूयात आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये.